नमस्कार मंडळी, कसे आहात? आज बनवले आहे अंडा भुर्जी Special आणि ती पण अंडा भुर्जी माझ्या मिस्टरांनी बनवलेली आहे. तर आपण बघूया त्यांनी कशी बनवली अंडा भुर्जी. त्याच्या आधी मी डाळ बनवून घेतली होती. गोडी डाळ तर तुम्हाला माहितीच आहे, त्याची पण रेसिपी तुम्हाला माहिती आहे. आता आपण अंडा भुर्जीची रेसिपी बघूया. जमलंच तर तुम्ही पण अशी अंडा भुर्जी बनवून बघा. कढईमध्ये ऑलरेडी ऑइल टाकलेलं होतं आणि आता मी टाकते ओनियन आणि हिरवी मिरची. त्यानंतर टोमॅटो टाकणार. ते चांगलं मस्त सॉटे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून ती पण सॉटे करायची आहे. मग हळद, मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडासा चिकनचा मसाला पण टाकलेला आहे आणि त्यानंतर टाकला आहे मीठ. मस्त सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण भरून थोडं 2 मिनटं ठेवायचं आहे. कांद्याला पाणी सुटतो ना, तर ते पाणी सुटवून द्या आणि नंतर मग अंडी टाकून छानपैकी मिक्स करून घ्या सगळे आणि तेल सुटेपर्यंत चांगली मिक्स करून घ्या. आणि छान अशी मोकळी होईपर्यंत मिक्स करायची आहे आणि वरून छान कोथिंबीर टाका. मी तर आधीच टाकली होती, त्याच्यानंतर परत टाका आणि छान सर्व करून घ्या डाळ भात बरोबर. कशी वाटली तुम्हाला माझी अंड्याची भुर्जी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे. माझ्या मिस्टरांनी बनवलेली आहे, एकदम खास आहे. बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर.